नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण संत ज्ञानेश्वरांचा अभंग बघणार आहोत आणि त्याचा अर्थही बघणार आहोत. तर आधी अभंग म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थही सांगते. निळे हे व्योम, निळे हे सप्रेम, निळेपणे सम आकारले, निळवर्ण ब्रह्म निळवर्ण कर्म, निळवर्ण आश्रम गुरु देखे. निळेपणे वर्तो, निळेपणे खातो, निळपण पाहतो, निळेपणे ज्ञानदेव आला, निळवर्ण शाळा, निळेपण गोवळा रातलिये. याचा अर्थ असा आहे की त्या परमात्म्यावरील प्रेमामुळे त्याचे निळेपण घेऊन आकाश आकारले असून सर्व जग हे निळेपण घेऊन सम झाले आहे. त्या परब्रह्माचा निळा वर्ण पाहून भक्त आपली कर्मे ही निळ स्वरूपातच करत आहेत व त्यामुळे तो आश्रम ही निळा झाला आहे. सर्व अन्न निळेच वाटत आहे, निळेपणेच प्रगट वर्तत आहे व पाहायला गेले तर सर्वत्र निळेपणच दिसत आहे. त्या निळेपणात मी रंगून गेल्याने त्या परब्रह्माच्या निळेपणात मी लीन झालो आहे असे mauli सांगतात. कृष्ण म्हणजे निळेपण, विठ्ठल म्हणजे निळेपण. विठ्ठल हा निळा आहे, कृष्ण सुद्धा निळा आहे. तर त्या परमात्म्यावरील प्रेमामुळं, त्या भगवंतावरील प्रेमामुळं त्याचं सगळं निळेपण घेऊन आकाश आकारले आहे असं mauli म्हणतात. सर्व जग हे जे सर्व जग आहे हे निळे निळं झालेलं आहे. त्या परब्रह्माचा, त्या भगवंताचा निळा वर्ण पाहून आपण सगळे भक्त मंडळी आपली कामं जी आहेत ती निळ स्वरूपातच आपण करत आहोत. त्यामुळे तो आश्रम सुद्धा, आश्रम म्हणजे आपलं घर पण निळ स्वरूपातच ते पाहत आहेत. सर्व अन्न हे निळच वाटत आहे, निळेपणेचं प्रगट वर वर्तत आहे, पूर्ण जगात निळेपण प्रकट झालं आहे असं mauli सांगतात. त्या निळेपणात मी रंगून गेलोय आणि त्या परब्रह्माच्या निळेपणात मी लीन झालो आहे. कारण का संत ज्ञानेश्वर mauli हे कायम विठ्ठलाच्या अधीन होते. विठ्ठलाच्या विठ्ठलाला ते त्यांनी वाहून घेतलेलं आहे आणि आज त्या विठ्ठलाची स्तुती संत ज्ञानेश्वर महाराज आपल्यासमोर करतायत या अभंगातनं. निळेपणाचं महत्त्व किंवा महात्म्य ते या अभंगातनं आपल्याला त्यांनी सांगितलंय. ज्ञानदेव ज्ञानदेव हा सांगतो आहे असं ते म्हणतायत. आणि निळवर्ण शाळा म्हणजे निळ्यासारखी शाळा आणि निळेपण हे विठ्ठलाचं सुद्धा आहे आणि कृष्णाचं सुद्धा आहे. तर या निळेपणावरती संत ज्ञानेश्वरांनी आपल्याला या अभंगामध्ये विठ्ठलाची स्तुती केलेली आहे, कृष्णाची स्तुती केली आहे. तर कसा वाटला अभंग? जर अभंग हा आवडला असेल तर लाईक करा. जर असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला हा सबस्क्राईब कराल तेव्हा माझे असेच वेगवेगळे अभंग तुमच्यापर्यंत पोचतील. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असाच अभंग घेऊन भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.